जिल्ह्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण असा हा कार्यक्रम आहे. आपण बघताय की छोट्या छोट्या कागदपत्रांसाठी माणसांना अनेकदा तहसील ऑफिस असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल किंवा कामगार आयुक्ताचं कार्यालय असेल, वेगवेगळ्या विभागाची जी वेगवेगळी कार्यालय असतात, अनेकदा खेटे घालावं लागतात, अनेकदा फिरावं लागतं. परंतु शासन आपल्या दारी या निमित्तानं जवळपास 2 लाख लोकांना एकाच वेळी त्यांची जी काही काढलेली कागदपत्र आहेत, वेगवेगळ्या योजनांचा लाभ मिळालेला आहे, त्या लाभार्थ्यांना इथं बोलावण्यात आलेलं आहे. साधारणतः 50,000 लाभार्थी इथं उपस्थित राहणार आहेत आणि या माध्यमातून शासनाच्या विविध योजनांचा लाभ गरीब, कष्टकरी, शेतकरी, महिला, वंचित या सर्व लोकांना मिळणार आहे. माझं हिंगोली जिल्ह्यातील सर्व महिला भगिनी असतील, जे काही लाभार्थी असतील त्यांना विनम्र आवाहन आहे की या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहावं. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आतापर्यंत माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या माध्यमातून 5 कोटी लोकांना वेगवेगळ्या प्रकारचे शासनाचे लाभ हे मिळालेले आहेत. तेव्हा या महामेळाव्याला दिनांक 10 रोजी सकाळी 12 वाजता आपण उपस्थित राहावं हे नम्र कळकळीचं आवाहन.
हळद संशोधन.